आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सकल मराठी भाषिकांना दिलेल्या अनोख्या भेटीबद्दल आभार आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व आनंदोत्सव साजरा करण्यासाठी अभिजात भाषा मराठी अभिमान सोहळ्याचे आयोजन चांदवड तालुका भाजप शिक्षक आघाडीच्या वतीने श्री नेमीनगर जैन गुरुकुल येथील अंबड लोढा सुराणा आणि जैन कनिष्ठ महाविद्यालय चांदवड येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी सदरच्या कार्यक्रमासाठी विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर व देशभर एकच जल्लोष झाला. या सगळ्या मराठी भाषिकांना आणि मराठीवरती प्रेम करणाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. सगळ्या साहित्यिक व कवी लेखक यांना एक वेगळा न्याय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मिळवून दिला. यामुळे मराठी भाषेला एक अनोखी ओळख निर्माण झाली आणि नवीन लिखाण करण्यासाठी व मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी नवीन संधी मिळण्याची भावना जागृत होऊन आनंद व्यक्त करण्यासाठी व प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दिलेल्या या अनमोल भेटीबद्दल आभार व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आनंद सोहळा आयोजित करण्यात आला. ग्रंथपूजनाने या सोहळ्यास सुरुवात झाली. या सोहळ्याचे प्रमुख वक्ते सुप्रसिद्ध कवी प्राध्यापक सुदाम राठोड सर यांनी मराठी भाषेचा महिमा व मराठी भाषेचा प्राचीन इतिहास व अभिजात भाषा म्हणजे काय आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावरती मराठी भाषा संवर्धनासाठी काय फायदा होईल हे आपल्या व्याख्यानातून कथन केला. यावेळी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना धन्यवाद देण्यासाठी आभाराचा ठराव सहमत करण्यात. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भूषण कासलीवाल, प्रथम नगराध्यक्ष मनोज शिंदे, मोहन शर्मा, अशोक व्यवहारे, विलास ढोमसे, अशोक भोसले, बाळासाहेब वाघ, संजय पाडवी, जिल्हा अध्यक्ष आदिवासी मोर्चा प्रदीप आहिरे सर, प्राध्यापक डॉक्टर सुरेश पाटील सर, शिक्षक आघाडी चांदवड विधानसभा संयोजक विजय जाधव सर, रवींद्र पवार सर, पत्रकार सुनील अण्णा सोनवणे, पत्रकार नितीन फंगाळ, तसेच महाविद्यालयाचे उपप्राचार्य योगेंद्र पाटील, प्राध्यापक एस जी कोरडे, प्राध्यापक वाय व्ही देवरे, प्राध्यापक आर सी अहिरराव, प्राध्यापक निरंजन गायकवाड व विद्यार्थी या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र पवार सर, तालुका सरचिटणीस शिक्षक आघाडी यांनी केले. आभार प्रदर्शन संजय पाडवी यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे, चांदवड.